जो ए आय तुम्हाला साडी घालू शकतो तोच ए आय तुमची साडी उतरू शकतो, असे बरेचसे मॅसेज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत. पण खरंच असं होतंय का? मित्रांनो, Google Gemini हे ॲप्लिकेशन गुगलच्या सर्व पॉलिसी वापरतं, त्यामुळे तुम्हाला घाबरायचं काहीही कारण नाही. पण काळजीपोटी तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या कुठल्याच फोटोचा ॲक्सेस मला गुगलला किंवा गुगल जेमिनीला द्यायचं नाहीये, त्यासाठी एक सोपी सेटिंग सांगतो, ती सेटिंग तुम्ही करा. यासाठी तुम्हाला Google Gemini या ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. राईट साईडला तुमचं अकाउंट दिसेल, त्याला क्लिक करा. दोन नंबरचा ऑप्शन आहे ॲप्स ॲक्टिव्हिटी, याला क्लिक करा आणि इथं आतापर्यंत जेवढे फोटो तुम्ही अपलोड केले असतील ते सर्व तुम्हाला इथं दिसतील. वरती आल्याच्या नंतर एक डिलीट टॅब दिसतोय, त्या टॅबला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं ऑलवेजला क्लिक करायचं आहे. आणि याच टॅबवरती वरती आल्याच्या नंतर कीप ॲक्टिव्हिटी हे ऑप्शन आहे, इथं सुद्धा तुम्हाला ऑफ करायचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी आपलं चॅनल फॉलो करायला अजिबात विसरू नका.